तर बावीस दोन हजार बावीसमध्ये एकदा हा ऑर्डर निघाला होता आणि त्या याच्यामध्ये हे असं झालं होतं की मंदिर, मस्जिद, बुद्धविहार, त्याच्यानंतर गुरुद्वारा हे सगळं तोडण्याचे आदेश दिलेले होते. पण त्या काळामध्ये या कॉर्पोरेशन आणि एन आय टीने ते सगळं मॅनेज केलं आणि ते मॅनेज करून कोर्टाला, उच्च न्यायालयाला चुकीची माहिती पुरवण्यामध्ये हे लोक माहीर आहेत आणि त्या माहितीच्या आधारे त्यांनी जी जी चुकीची माहिती माझ्याजवळ होती ती पूर्ण माहिती आहे. जर मला कोर्टाने म्हटलं की तुम्ही इंटरव्हिनर व्हा, तुम्ही इंटरव्हिनर होईल, त्याच्यात तो काही विषय नाही आहे. म्हणून आम्ही हे टायटल दिलं. आणि नागपूर महानगरपालिकेने श्रीमंताबरोबर दोस्ती करून गरिबांचे अतिक्रमण उचलण्याची सुपारी घेतली आहे का? शहरामध्ये किती अतिक्रमण आहे? बरं, शहरातलं अतिक्रमण काढणं हे काही इतकं सोपं काम नाही आहे. पण याच्या पहिले मी कॉर्पोरेशनला अतिक्रमण हॉस्पिटलमध्ये कसं आहे, <coughs> त्याच्यानंतर कमर्शियल बिल्डिंगमध्ये कसं आहे, याचे फोटोग्राफ दिलेले आहेत. मग त्यांचं अतिक्रमण महानगरपालिका का बरं का काढत नाही आहे? आम्ही आत्ता जे एक आंदोलन घेतलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे शंकरनगर चौकात, मुंबई आणि पुण्यामध्ये तुम्ही टेरेस बारचे सगळं तोडताड करून राहिले, अनधिकृत जे बार आहेत, पब आहेत, पण नागपूर शहरामध्ये का बरं कमिशनर ॲक्शन घेत नाही आहे? का बरं दबून राहिलं? म्हणजे तुम्ही उच्च न्यायालयाला चुकीची माहिती देऊन राहिले आणि खरी माहिती लपवून राहिले, म्हणून मला आज ही पत्रकार परिषद घ्यावी लागली. यात महानगरपालिकेचा जो उद्देश आहे, दोन वर्ष, बरं हे अतिक्रमण तोडायला काही दोन वर्ष लागत नाही. तुम्ही गरिबाचं अतिक्रमण तर दोन सेकंदामध्ये तोडून टाकता ते. आता हा डाटा जो आला होता दोन हजार बावीसमध्ये महानगरपालिकेने एक हजार पंच्याहत्तर पैकी सहाशे अठ्ठेचाळीस, नासपरूने एकोणीसशे वीस एकोणीसशे वीस पैकी सहाशे सत्याऐंशी आणि एन एम आर डी एने एकोणीसशे साठ पैकी चारशे त्रेसष्ट. तुम्हाला माहीत असेल एन एम आर डी एचं अतिक्रमण हे आज कितीतरी वर्षापासून आहे. आज N M R D A ही शहरात आली आहे म्हणून तुम्ही त्याचं अतिक्रमण तोडून राहिले.